नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Study Booster Marathi या यूट्यूब चॅनलवरती मी सिद्धेश्वर सुरवसे मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी 2024 मधील महत्त्वाचे चालू घडामोडी प्रश्न जे आहेत ते आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, अलीकडेच इंटरनॅशनल सोलार अलायन्सचा सदस्य देश कोणता बनला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. आणि हा 99वा सदस्य देश इंटरनॅशनल सोलार अलायन्सचा बनलेला आहे. आता ही जी काही अलायन्स स्थापन झाली ते भारत आणि फ्रान्सच्या संयुक्त प्रयत्नांनी जे आहे या दोन देशाच्या प्रयत्नाने हे अलायन्स स्थापन झालेली होती. स्थापना बघायची UNFCCच्या 21व्या परिषदेदरम्यान ही या परिषदेची स्थापना झाली. ही परिषद कुठे झाली? पॅरिसमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. आणि याचं मुख्यालय जे आहे, अलायन्सचं मुख्यालय जे आहे ते भारतामध्ये हरियाणा या राज्यामध्ये गुरुग्राम या ठिकाणी याचं मुख्यालय आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, IPL 17वी कोणता संघ विजयी ठरला आहे? तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की याचं योग्य उत्तर आहे कोलकाता नाईट रायडर्स यांनी IPL जी आहे ती फायनल ट्रॉफी जी आहे ती जिंकलेली आहे. विजेता संघ कोणता आहे? कोलकाता नाईट रायडर्स. उपविजेता संघ कोणता ठरलेला आहे? सनरायझर्स हैदराबाद. IPLची सुरुवात बघा 2008 साली झाली. ठीक आहे. याची आवृत्ती कोणती होती? ही 17वी आवृत्ती होती. प्रशासक कोण आहे? BCCI. ठीक आहे. ऑरेंज कॅप कोणाला भेटलेला आहे? विराट कोहली. आणि पर्पल कॅप जे आहे ते हर्षल पटेल यांना भेटलेला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया. कान फिल्म फेस्टिवल 2024 हे खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये अनसुया सेनगुप्ता ही भारतीय अभिनेत्री आहे आणि या भारतीय अभिनेत्रीने सर्वोत्कृष्ट चित्रपट अभिनेत्रीचा पुरस्कार जो आहे तो या अनुसया सेनगुप्ता या अभिनेत्रीला भेटलेला आहे. अनुसया यांना कान चित्रपट महोत्सवामधील अनसर्टन रिगार्ड या गटामध्ये सर्वोत्कृष्टचा पुरस्कार मिळणारी ही पहिली भारतीय अभिनेत्री आहे. हे ध्यानात ठेवा, अनुसया सेनगुप्ता. ठीक आहे. शेमलेस या चित्रपटातील भूमिकेबद्दल यांना हा पुरस्कार जो आहे, या अभिनेत्रींना पुरस्कार जो आहे तो भेटलेला आहे. या मूळच्या कोलकाताच्या आहेत आणि यासोबतच याच्यामध्ये बघा All We Imagine as Light ह्या चित्रपटाला सुद्धा ग्रँपी पुरस्काराने गौरवण्यात आलेला आहे. हे ध्यानात आहे, हे ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न, DD किसान TV. आता बघा हे सरकारी TV channel आहे. ठीक आहे. आणि सरकारी TV चॅनलची स्थापना कधी झालेली आहे DD किसानची? 26 मे 2015. आणि हे पहिलेच सरकारी TV channel आहे ज्यांनी AI अँकर जे आहे ते लॉन्च केलेले आहेत आणि त्या AI अँकरचे नाव काय आहे? AI Krish आणि दुसरं आहे AI भूमी. हे दोन्ही काय करणार आता? बातम्या सांगणार. हे दोन AI अँकर आहेत. भारत सरकारद्वारे स्थापन शेतकऱ्याप्रती समर्पित चॅनल हे DD किसान चॅनल आहे. आता AI अँकर लॉन्च तारीख कोणती आहे? 26 मे 2024 मध्ये हे दोन्ही AI काय केलेले आहेत? लॉन्च केलेले आहेत. ठीक आहे. हे आता पुढचा प्रश्न बघा, UAE देशाकडून कोणाला गोल्डन व्हिसा मिळालेला आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, रजनीकांत यांना UAE या देशाकडून गोल्डन व्हिसा जो आहे तो भेटलेला आहे. पुढचा प्रश्न, युनिसेफच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड झालेली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, करीना कपूर यांची युनिसेफच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून का झालेली आहे? निवड झालेली आहे. आता युनिसेफची स्थापना 1946 साली झालेली आहे आणि याचं मुख्यालय जे आहे ते न्यूयॉर्क या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, WHO ची पहिली डिजिटल हेल्थ प्रमोटर काय आहे हे बघून घ्या. बघा, हा रोबो आहे, हा रोबो काय करेल? आरोग्याविषयी काय देणार आहे? माहिती देणार आहे. याचं नाव काय? साराहा. ठीक आहे. याचा फुल फॉर्म काय बघा, smart AI resource assistance for health. Smart AI resource assistance for health असा याचा फुल फॉर्म आहे. आणि WHO ची स्थापना जी आहे 7 एप्रिल 1948 मध्ये झालेली आहे. हा हेल्थ प्रमोटर आहे, फक्त हा जो रोबो जो आहे तो आरोग्याविषयी माहिती देणार आहे. त्याचं नाव काय आहे ते ध्यानात ठेवा. ठीक आहे. आता पुढचं बघा, आशियाई चॅम्पियनशिपमध्ये भारतीय जिम्नॅस्टिक दीपा करमारकरने यांनी सुवर्ण पदक जिंकलेले आहे. कोणते? गोल्ड मेडल जिंकलेले आहे दीपा करमारकरने. ठीक आहे. हे स्पर्धा कुठे झालेली आहे? उझबेकिस्तानमध्ये ताशकंद या ठिकाणी. आणि आशियाई चॅम्पियनशिपमध्ये भारतीय जिम्नॅस्टिक दीपा करमारकर ही पहिली भारतीय जिम्नॅस्टिक ठरलेली आहे आणि हिला गोल्ड मेडल जे आहे ते गोल्ड मेडल या स्पर्धेमध्ये भेटलेलं आहे. यासोबतच सायबर सिक्युरिटी कॉन्क्लेव्ह जे आहे याचं आयोजन कुठं करण्यात आलेलं होतं? नवी दिल्ली या ठिकाणी. या कॉन्क्लेव्हमध्ये सायबर सुरक्षेसाठी महत्त्वाच्या धोरणावर काय करण्यात आलेली आहे? चर्चा करण्यात आलेली आहे. ठीक आहे. हे सुद्धा एक महत्त्वाचं आहे, ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, अलीकडील चक्रीवादळ रेमल हे नाव कोणत्या देशाने ठेवले आहे? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ओमान या देशाने या चक्रीवादळाचं काय केलेलं आहे? नाव ठेवलेलं आहे रेमल. आता या रेमल याचा अर्थ काय होतो? तर अरबी भाषेतील हा शब्द आहे. ठीक आहे. आणि याचा अर्थ असा होतो की वाळू किंवा रेती असा या शब्दाचा अर्थ होतो. काय होतो अर्थ? वाळू किंवा रेती या शब्दाचा असा अर्थ होतो. ठीक आहे, आता पुढचा आहे बघा चाबहार बंदर आणि इराण, चाबहार बंदर इराण आणि भारत सरकारचा करार याच्याबद्दल हा पॉईंट आहे. याच्यामध्ये एक ध्यानात ठेवा, ग्वादर जे काही बंदर आहे ते पाकिस्तानमध्ये आहे आणि चाबहार जे बंदर आहे ते इराणमध्ये आहे. आता भारताचा इराणसोबत चाबहार बंदरासोबत चाबहार बंदराच्या संदर्भामध्ये करार झालेला आहे. आता चाबहार बंदरामध्ये सुद्धा दोन मुख्य जे काय आहे पोर्ट आहेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये पहिला पोर्ट आहे शाहिद कलंतारी पोर्ट आणि दुसरा आहे शाहिद बेहिस्ती. आता इथं तुम्ही बघू शकता पिक्चरमध्ये हे इराण देश आहे आणि या इराण देशामध्ये चाबहार बंदर जे आहे ते इथं आहे. ठीक आहे, आणि ग्वादर पोर्ट जे आहे ते इथं आहे, जे की पाकिस्तानमध्ये येतं. आता हे जे काही पाकिस्तानमध्ये पोर्ट आहे ग्वादर, हे पाकिस्तानमधलं पोर्ट जे आहे ते चायना जे आहे चायना विकसित करत आहे. चायना देश काय करत आहे, विकसित करत आहे. आणि आपला भारत देश जो आहे तो इराणमधील जे चाबहार बंदर आहे तो विकसित करत आहे. आणि त्याच्यामध्ये दोन काय आहेत, पोर्ट आहेत. आणि त्याच्यामधला शाहिद बेहिस्ती हे पोर्ट जो आहे तो भारत देश विकसित करत आहे. कोणता पोर्ट? शाहिद बेहिस्ती. ठीक आहे, आणि याचा फायदा काय होणार भारताला? आता इथून भारतामधील गुजरातमधलं हे कांडला बंदर आहे, याच्यामधून या पोर्टमधून आपलं वाहतूक जाईल ते डायरेक्ट पाकिस्तानला कॉर्नर करून डायरेक्ट जाईल इराणमधून, इराणमधून बाय वे बाय रोड जे आहे ते अफगाणिस्तानमध्ये जाईल आणि अफगाणिस्तानमधून युरोपियन कंट्रीजमध्ये त्याचा व्यापार होईल. ठीक आहे, आपण पाकिस्तानला साईड करून आपण अफगाणिस्तान मार्गे युरोपियन देशासोबत व्यापार करू शकतो. त्याच्यामुळे हे चाबहार बंदर जे आहे त्याचं विकसित करण्याचं काम भारत सरकार करत आहे. आता याच्यामध्ये सुद्धा बघू शकता तुम्ही, इथं कांडला बंदर आहे, याच्या माध्यमातून चाबहार पोर्ट अफगाणिस्तान मार्गे युरोपियन कंट्रीजमध्ये व्यापार होतो. आता हे ग्वादर पोर्ट जे आहे ते चायना विकसित करत आहे आणि चाबहार पोर्ट जे आहे ते इंडिया विकसित करत आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाच्या चालू घडामोडी प्रश्न जे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ मित्रांनो शेअर करा, व्ह्यूज वाढवा, अशाच पद्धतीने सपोर्ट करत राहा. Thank you for watching this video.